हमारे चैनल को लाइक करें, शेअर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
शृंगारतळी फिरोज शेख यांचा प्रामाणिकपणा, हरवलेले दागिने व पैशाचे पाकिट केले परत. रत्नागिरी जिल्ह्यात गुहागर तालुक्यातील शृंगारतळी येथे काही दिवसांपूर्वी पालपेणे गावातील एक मुलीचे पाकिट हरवले होते. खूप दिवस शोधून, चौकशी करून सुद्धा ते मिळाले नाही. काही दिवसांनी उमेश खैर यांना मित्र फिरोज शेख, दोस्ती मोबाईल शॉपीचे मालक, यांचा फोन आला. साहजिकच पालपेणे गावाची व्यक्ती म्हटल्यावर इतरांप्रमाणे त्याने उमेश खैर यांना फोन करून विचारले, सदर व्यक्ती परिचयाची आहे का? उमेश यांच्याकडे चौकशी केली असता पालपेणे गावाची मुलगी आहे हे तिचे पाकिट सापडले आहे असे समजले आणि जिचे काही दिवसापूर्वी पाकिट हरवले आहे, जे प्रयत्न करूनही सापडले नव्हते, ज्यात तिची महत्वाची कागदपत्रे, काही रक्कम आणि एक सोन्याची वस्तू. दुसऱ्या दिवशी त्या मुलीला शृंगारतळीत पाठवून तिची ओळख पटवून देऊन फिरोज यांनी तिच्या वस्तू तिच्या ताब्यात दिला. स्वाभिमानी फिरोजो आज शारीरिक विकलांग आहे, पण मनाने तितकाच भक्कम, जिद्दी आणि मेहनतीही आहे. त्याच्या या प्रामाणिकपणे भावनेने आज कित्येक जणांच्या डोळ्यात प्रामाणिकपणाचे झणझणीत अंजन घातले आहे. फिरोज शेख यांच्या प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक होत आहे. चीफ एडिटर आसिफ तडवीसोबत मी अँकर समीना रेहमान तडवी आणि आमचे रिपोर्टर हसन जमादार यांची खास रिपोर्ट. बघत राहा King star News. आमच्या लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा.